मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहरात दूषित पाणी पुरवठ्यामुळं साथीच्या आजारांमध्ये वाढ झाली असून सर्दी, ताप, खोकल्यासारख्या समस्यांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून येवला शहरात म्हसोबानगर, वल्लभनगर, हुडको कॉलनी, श्रीराम कॉलनी, मोरेवस्ती, पटेल मस्जिद या भागामध्ये नळांना दुर्गंधीयुक्त गढूळ पाणी येत आहे. या दूषित पाणी प्यायल्यानं विविध साथीचे रोग डोकेवर काढत आहे. त्यात सर्दी, खोकला, ताप यासारखी लक्षणं वाढत असल्यानं रुग्णालयांमध्ये गर्दी वाढत आहे. असे असताना नगरपालिका प्रशासन या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक त्रस्त झाले असून पालिकेवर मोर्चा काढण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
गेल्या काही दिवसापासून येवला नगर परिषदेने जे नळाला पाणी देत आहेत पिण्यासाठी, ते पाणी दूषित येत आहे आणि त्यात दुर्गंधी पण येत आहे. तर दुर्गंधी आल्याने काय होते का काही नागरिकांना, अनेक लोकांना त्यापासून आजाराची निर्मिती होत आहे आणि खूप मोठे मोठे आजार पण त्यापासून उद्भवत होत आहे. वल्लभनगर भागात राहत असताना माझ्या ज्या नळाला येणारं पाणी हे फार दूषित येत आहे. हे जर पाणी दूषित पाणी थांबलं नाही तर आम्ही येवला नगर परिषद येथे भला मोठ्या प्रमाणात मोर्चा काढू अशी येवला नगर परिषदेला मी विनंती करतो.